Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोलीच्या कोथळज येथे रोहीचा धुमाकूळ, गावात भीतीचे वातावरण. हिंगोली जिल्ह्यातील कोथळज गावात आज दुपारी एका रानटी रोहीने चांगलाच धुमाकूळ घातला. गावातील भुक्तर यांच्या घरात घुसून या रोहीने सर्व घराची नासधूस केल्याची माहिती मिळाली आहे. परंतु या नासधूसीमध्ये काय नुकसान झाले आहे हे पंचनामा झाल्यास कळेल. सायंकाळच्या सहा वाजताच्या सुमारास रोही नीलगाय घरात घुसून सामानाची नासधूस करत होते. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी अचानक एक रोही कोथळज गावात शिरले. गावात शिरल्यानंतर ते थेट मुक्तर यांच्या घरात घुसले. घरात घुसताच रोहीने फर्निचर, भांडी आणि इतर साहित्याची नासधूस केली असल्याचा अंदाज आहे. घरात उपस्थित असलेल्या लोकांना या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे काही सुचले नाही व गावकरीही गोंधळले होते. मात्र सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महाराष्ट्र टुडेसाठी आरोही जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.